नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रात स्पेशल नवनवीन उखाणे. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटले. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटले. रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल. ताजमहल बनवण्यासाठी कारागीर लागतात कुशल. रावांचं नाव घेते मकर संक्रांती स्पेशल. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्या मला. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी. पैठणीवर शोभून दिसते मोरांची जोडी. रावांचं नाव घेते आली संसाराला गोडी. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. पतंग उडवण्याची प्रथा सुरू केली भगवान राम आणि हनुमानांनी. रावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाप्रमाणे. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवांनी प्रवेश केला मकर राशीत. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवांनी प्रवेश केला मकर राशीत. रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. ग्रामदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. ग्रामदेवीच्या मंदिरात कीर्तन चालते मजेत. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या पूजेत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचं प्रेम हेच माझ्या संसाराचे गुपित. मोत्याची माळ सोन्याचा साज. मोत्याची माळ सोन्याचा साज. रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. नवे घर नवे लोक नवी नवी नाती. नवे घर नवे लोक नवी नवी नाती. माझा संसार होईल मस्त राव असता सोबती. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा. रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. गोकुळ झालं दंग पाहून श्रीकृष्णाचे खेळ. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाची वेळ.
जास्वंदाचा हार गणपती बाप्पाच्या गळ्यात, जास्वंदाचा हार गणपती बाप्पांच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात, मोत्याचा हार गौराईच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज, शहाजहानने मुमताजसाठी बांधला महाल ताज, रावांचं नाव घेते मकर संक्रांती आहे आज. मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, मंगल कार्याची खूण म्हणजे दाराला तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर न लागो कुणाची, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे मकर संक्रांतीचा दिवस. हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका. फुलांची वेणी गुंफतो माळी, फुलांची वेणी गुंफतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, सौभाग्याचे अलंकार मंगळसूत्राचे काळे मणी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. जमल्या साऱ्या बायका, हळदी कुंकासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वांनी ऐका.
तुम्हाला जर हा उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या परिवाराला माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, देवापुढे ठेवल्या फुलांच्या राशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, कपाळाचं कुंकू जसं चांदण्यांचा ठसा, रावांचे नाव घेते साऱ्या जणी बसा. आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, आजच्या कार्यक्रमात जमल्या बायका साऱ्या हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, जास्वंदीच्या फुलाचा हार शोभतो गणरायाच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. सोन्याचे मंगळसूत्र सोनारानी घडविले, सोन्याचे मंगळसूत्र सोनारानी घडविले, रावांचे नाव घ्यायला कुंकवाच्या दिवशी अडविले.
जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळा, जीवन म्हणजे सुखदुःखाचा मेळा, रावांचं नाव घेते झाले हळदी कुंकाला गोळा. कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, कपाळावर कुंकू आणि गळ्यात मोत्यांचा हार, रावांचं नाव घेताना आनंद होतो फार. रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण, रामायण महाभारतामध्ये बघितले असतील सर्वांनी बाण, रावांचं नाव घेते घ्या संक्रांतीचा वाण. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, रावांच्या नावावर देते हळदी कुंकाचं वाण. हळदी कुंकाच्या दिवशी काढते तिळाचे सत्व, हळदी कुंकाच्या दिवशी काढते तिळाचे सत्व, रावांचे नाव घेते आज हळदी कुंकाचे महत्त्व. तिळाची माया गुळाची गोडी, तिळाची माया गुळाची गोडी, परमेश्वर सुखी ठेव रावांची आणि माझी जोडी. मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, मोठ्यांचा करावा आदर मान सन्मान, रावांच्या नावाने घेते सौभाग्याचे वाण. तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी, तिळगुळ आणि तिळाच्या लाडूने आली संक्रांतीला गोडी, तुमच्या आशीर्वादाने आनंदी आहे रावांची आणि माझी जोडी. नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा, नाही मोठेपणाची अपेक्षा आणि दौलतीची इच्छा, रावांचं नाव घेते तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, महालक्ष्मी देवीला अलंकाराचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान. फुलांनी सजविले हळदी कुंकाचे ताट, फुलांनी सजविले हळदी कुंकाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. देवापुढे काढल्या फुलांच्या राशी, देवापुढे काढल्या फुलांच्या राशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. वडिलांची माया आणि आईची कुशी, वडिलांची माया आणि आईची कुशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस.
वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. वेळेचे काळचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी अवस. रावांचं नाव घेते आज आहे हळदी कुंकाचा दिवस. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. हलव्यांचे दागिने त्यावर काळी साडी. हलव्यांचे दागिने त्यावर काळी साडी. नेहमी खुश राहो रावांची आणि माझी जोडी. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला. आई वडिलांसारखी माया नसते कुणाला. रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या सणाला. मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांत आहे म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले गोड. मकर संक्रांत आहे म्हणून जेवण केले गोड. रावांची आहे मला फार ओढ. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. देवापुढे ठेवण्यासाठी आणले नारळ आणि केळी. रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या वेळी. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. चांदीच्या दिव्यात लावली तुपाची वात. रावांचं नाव घेते करते हळदी कुंकाला सुरुवात. काकवीपासून बनवतात गूळ. काकवीपासून बनवतात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते तिळगुळ. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते. मकर संक्रांतीला मी सौभाग्य अलंकाराने नटते. रावांसोबत सगळ्यांना तिळगुळ वाटते. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. मकर संक्रांतीला असतो हलव्याच्या दागिन्यांचा मान. रावांचे नाव घेऊन देते हळदी कुंकाचे वाण. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गूळ. रावांचे नाव घेऊन वाटते मी तिळगुळ. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण. आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचे वाण. राव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. तिळासारखा स्नेह गुळासारखी गोडी. रावांचं नाव घेते सुखी राहो आमची जोडी. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान. रावांचे नाव घेऊन देते मकर संक्रांतीचे वाण.
नाकातल्या नथीला सोन्याचा साज, नाकातल्या नथीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते मकर संक्रांत आहे आज. गोकुळासारखे सासर सारे कसे हौशी, गोकुळासारखे सासर सारे कशी हौशी, रावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी. सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, सासू माझी मायाळू सासरे माझे हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी. नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, नवीन वर्ष सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकाचा मान सुवासिनींचा आणि रावांचा आणि माझा जोडा राहो सात जन्मांचा. मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा घातला घाट, मकर संक्रांतीच्या निमित्ताने हळदी कुंकाचा घातला घाट, आमच्या रावांचं आहे एकदम राजेशाही थाट. मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून, मकर संक्रांतीचा सण म्हणून सगळे आले नटून, रावच दिसतात सगळ्यात जास्त उठून. मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात, मकर संक्रांतीला पतंग उडवतात आकाशात, रावांमुळे सुख आले जीवनात. लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, लग्नानंतर आहे आमची पहिली संक्रांत, रावांचं नाव घेते सुख समृद्धी येऊ दे आमच्या संसारात. घराच्या दाराला आंब्याचे तोरण, घराच्या दाराला आंब्याचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या कुरणात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण. गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, गळ्यात मंगळसूत्र मंगळसूत्रात डोरलं, रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, गुलाबापेक्षा मोहक दिसते गुलाबाची कळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, रावांचे नाव घेते संक्रांतीच्या हळदी कुंकाचे कारण. बरं का मैत्रिणींनो, तुम्हाला जर आमचा संक्रांत स्पेशल उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.